नगरपंचायतीने सार्वजनिक ठिकाणी बसण्यासाठी विविध भागात बाके बसवले होते. मात्र यातील दोन बाके थेट तलासरी शहरातील एका खाजगी चिकन विक्रेत्याच्या दुकानात ठेवण्यात आल्याची गंभीर बाब नुकतीच ग्रामस्थांच्या लक्षात आली आहे. या घटनेनं संपूर्ण गावात खळबळ माजली असून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सदर बाके तलासरी गावात मुख्य चौक, बस थांबे, शाळा, दवाखाने किंवा वृद्ध नागरिकांसाठी उपयुक्त अशा ठिकाणी बसवण्याचा उद्देश होता. मात्र ही बाके थेट एका खाजगी व्यावसायिकाच्या उपयोगात येत असल्याने प्रश्न उपस्थित होत आहेत की सार्वजनिक मालमत्ता खाजगी वापरासाठी कशी दिली जाते? ग्रामस्थांनी यासंबंधी तक्रार नगरपंचायतीकडे केल्याचे समजते, परंतु अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. काही स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थ संतप्त. एक स्थानिक रहिवासी म्हणाले, नगरपंचायत ही लोकांच्या कररूपी पैशातून चालते. अशी सार्वजनिक साधने काही व्यावसायिकांच्या फायद्यासाठी वापरणे म्हणजे सर्वसामान्य नागरिकांची थट्टा आहे. तलासरी नगरपंचायतीने मुख्याधिकारी यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की या प्रकरणाची चौकशी सुरू असून दोषींवर लवकरच कारवाई करण्यात येईल. या प्रकारामुळे नगरपंचायतीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून ग्रामस्थ मागणी करत आहेत की भविष्यात सार्वजनिक साधनांचा गैरवापर टाळण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.